नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राज जेलमधनं बाहेर येताच आपल्या ताईला thank you म्हणू लागतो आणि तो आता आपल्या मीराताईला म्हणू लागतो, मीराताई तुझे माझ्यावरती खूप उपकार झाले, हे उपकार मी कधीही विसरू शकत नाही हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलतोय राज, अरे मी एक ताई आहे तुझी आणि मी ताईचं कर्तव्य पार पाडलंय. हो, जर तू चुकला असता, काही चूक केली असती तर मी माझी ताईगिरी दाखवली असती, तुला चार फटके लावले असते, तुला शिक्षा करायला लावली असती. हो, पण तू चूक केलीच नाही हे मात्र खरं आहे आणि म्हणूनच तर माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास होता. कोणी काय बी म्हणू दे, पण माझा माझ्या भावावरती पूर्ण विश्वास होता बरं का राज. तेव्हा राज म्हणू लागतो, हो ना ताई, मी सांगत होतो ना, मी खरंच काही नाही केलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, राज तू नेहमी असाच खरेपणाने आणि चांगुलपणाने वागत राहा, बघ तुझं कधीही वाईट होणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव राज, तुला माहिती बहीण भावाचं नातं कसं असतं ते. तेव्हा राज म्हणू लागतो, नाही ताई. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अरे पृथ्वी आणि चंद्राचं नातं जसं असतं ना तसंच असतं बहीण भावाचं नातं. पृथ्वी आणि चंद्र नेहमी एकमेकांभोवतीच असतात. चंद्राला असं वाटतं की पृथ्वीला आपण दिवसभर नाही बघू शकत, पण तसं नसतं राज. पृथ्वीला दुसऱ्या बाजूने चंद्र दिसत असतो, त्यामुळे नेहमी पृथ्वीचं चंद्राकडे लक्ष असतं. त्यामुळे तू लक्षात ठेव, तुझ्या या ताईचं नेहमी तुझ्याकडे लक्ष राहणार आहे. तू टेन्शन घेऊ नको, इथून पुढे असंच चांगलेपणाने आणि खरेपणाने वागत जा. संजय मात्र आता मीरा आणि राजकडे बघत असतो. सत्यालाही आता मीराचं हे समजावून सांगणं खूपच पटतं, तोही आता धूमकेतूचं बोलणं शांतपणे ऐकत असतो. त्याच वेळेस राज म्हणू लागतो, पण ताई यापुढे मी कधीही तुमच्या घरात पाऊल ठेवणार नाही. आता मात्र मीरा लगेच राजकडे बघू लागते. तेव्हा राज म्हणू लागतो, हो ताई, कारण माझ्या एका चुकीमुळे तुम्हाला खूप काही ऐकून घ्यावं लागलं. आपल्या घरच्यांचा एवढा अपमान मी नाही बघू शकत, त्यामुळे यापुढे मी तुमच्या घरात कधीही पाऊल टाकणार नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, राज काय बोलतोय, अरे तुझी तर काहीच चूक नाहीये ना, मग उलट तू तर त्या घरात आता मानाने यायचं. त्यामुळे उद्या सकाळीच तू आईला आणि मधूला घेऊन तिकडे ये, मग मी पण बघते ज्यांनी तुझ्यावरती खोटा चोरीचा आरोप लावला ना ते कसे तुझी माफी मागत नाही. आता मीराने ते राजला उद्या सकाळी सगळ्यांना घेऊन येण्यास सांगितलेलं असतं. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी देविका मात्र रागवलेली असते. ती पंकजशी बोलतही नसल्यामुळे पंकज तिच्या पाठोपाठ सारखं देवी देवी करत असतो. तेवढ्यात आता हॉलमध्ये देविका आता पंकजवरती भडकते आणि म्हणू लागते, काय चालू आहे पंकज, मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाहीये. त्यावर पंकज म्हणू लागतो, देवी प्लीज माझं ऐकून तरी घे ना गं, नेमकं काय झालं होतं ते सांगायचंय मला. तेवढ्यात आता दरवाज्यातनं राज, मधू आणि मीराची आई आलेले असतात. आता त्या तिघांना बघून पंकज लगेच त्या तिघांकडे बघू लागतो आणि देविकाला म्हणू लागतो, हे सर्वजण का आलेत आता इकडे परत, कशाला आलेत?
तेवढ्यात आता हॉलमध्ये मीरा येते. आता मीरा हाताची घडी घालून पंकजकडे बघू लागते आणि म्हणू लागते, मी बोलावलंय त्यांना. पंकज मात्र गप्प बसतो. त्याच वेळेस मीरा आता लगेच आपल्या आईचा हात हातात घेते आणि त्या तिघांनाही इकडे घरात घेऊन येते. आता इथे सर्वजण खुर्चीवरती बसताच निरूपाही हॉलमध्ये आलेली असते. तेव्हा आता निरूपा या तिघांना आलेलं बघताच लगेच मुद्दामून मीराला म्हणू लागते, अगं मीरा, त्यांच्यासाठी पाणी वगैरे आण, बरं झालं तुम्ही आला, या या बसा बसा. आता मीराची आई मात्र निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, आई खरा चोर सापडला बरं का. तेवढ्यात आत्ता लगेच निरूपा म्हणू लागते, अगं ए मीरा, आता ज्याचा शेवट गोड झाला ना ते सगळं काही विसरून जायचं, ज्याचा शेवट गोड ते सगळंच गोड, आता ते चोरीचं नको ना पुन्हा काढू. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण सासूबाई शेवट झालायच कुठे, अजून शेवट झालाच नाहीये. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, हे बघ मीरा, आता पाहुणे आलेत की नाही, त्यांच्या चहा पाण्याचं बघ जा पटकन. त्यावर मीरा म्हणू लागते, बाईसाहेब मी चहा पाण्याचं नंतर करेनच, पण तुम्ही काय म्हटलं होता की मी तुझ्या घरच्यांची जर काही चूक नसेल तर माफी मागेल, मग माझ्या घरच्यांची तर काहीच चूक नव्हती, राजने तर चोरी केली नव्हती, तरीही त्याला एवढा त्रास सहन करायला लागला, त्यामुळे तुम्हाला आता माझ्या घरच्यांची माफी मागायची. आता तर पंकज, देविका आणि निरूपाला धक्काच बसतो, या मीराने चक्क निरूपाला माफी मागायला लावली. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हो बाईसाहेब, यासाठी तर मी तुम्हाला इथे बोलावलंय आणि यांनाही इकडे बोलावून घेतलंय, तुम्हाला माझ्या घरच्यांची माफी मागावीच लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मीरा काय बोलते, अगं बाईसाहेब कशाला बोलायचं, अगं सासूबाई बोलायचं, ते शेवटी नातं महत्त्वाचं असतं ना, आणि ऐकायला किती भारी वाटतं सासूबाई, त्यामुळे ना इथून पुढे सासूबाईच म्हणत जा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, नाती महत्त्वाची असतात ना, पण त्यापेक्षाही नात्यातली माणसं जपणं खूप महत्त्वाचं असतं, आणि ही जर माणसं जपायची असेल ना तर त्यासाठी असतो महत्त्वाचा तो विश्वास, आणि हाच विश्वास होता माझ्या राजवरती माझा, पण तुम्ही काय केलं, तुम्ही त्याच्यावरती चोरीचा आळ घेतला आणि त्याला लॉकअपमध्ये जावं लागलं, त्यामुळे आता बास, त्याने खूप सहन केलंय, त्यामुळे तुम्हाला त्यांची माफी मागावीच लागेल. तेव्हा लगेच आता निरूपा सुधाकर भाऊंकडे बघू लागते. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, निरूपा माझ्याकडे काय बघते, अगं तुझी चूक झाली, तुझ्यामुळे राजला खरंच खूप काही भोगावं लागलंय, तुला माफी मागावीच लागेल. आता निरूपाला तर खूपच राग आलेला असतो, पण आता सगळ्यांसमोर निरूपा गप्प असते, कारण आता तिच्या पंकजवरती चोरीचा आळ असतो ना, तोच चोर असतो. तेव्हा ती रागाने पंकजकडे बघू लागते आणि मला लागते, ए फुलवाली असं काही बोलणार तेच पुन्हा आता निरूपा असू लागते आणि मला लागते, म्हणजे मीरा कसं आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, तुम्हाला माझ्या घरच्यांची माफी मागावीच लागेल. त्याच वेळेस आता निरूपा हळूच आवाजात म्हणू लागते, सॉरी. तेवढ्यात आता लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलल्या सासूबाई, अहो जेव्हा राजवरती तुम्ही चोरीचा आळ लावला होता तेव्हा केवढ्या आवाजात बोलत होता, तेवढ्याच आवाजात आता तुम्हाला माफी मागायची. त्याच वेळेस सत्य चिटकी वाजवतो आणि म्हणू लागतो, वा धुमकेतू, एक नंबर, याला म्हणतात टांगा पलटी आणि घोडे फरार. खरंच धूमकेतू एक नंबर. तेव्हा आता लगेच मीरा पटकन इथे निरूपाजवळ येते आणि निरूपा मात्र आता मीराकडेच बघत असते. मीराचा जणू काही अवतारच असा उतरलेला असतो. तिचे असे खूपच डोळे मोठाले झालेले असतात. ती खूप रागात दिसत असते. मीरा आता निरूपाचा हात पकडते आणि तिला हाताला धरून आपल्या आईजवळ घेऊन जाते. निरूपाला तर धक्काच बसतो. तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, बाईसाहेब तुमची चूक झालेली, त्यामुळे तुम्हाला माझ्या घरच्यांची माझ्या भावाची माफी मागावीच लागेल. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू एक मिनिट थांब, असं कसं? त्या दिवशी निरूपाने जेव्हा राजवरती चोरीचा आळ घेतला होता तेव्हा कसं असं जंगी स्वागत केलं होतं, जणू काही असा तमाशा केला होता, सगळं कसं असं धडामधूम झालं होतं ना, तसंच करूया आपण. आता सर्वजण सत्यजितकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू निरूपाने आजूबाजूच्या सगळ्या लोकांना बोलवलं होतं ना, मग आपणही सगळ्या लोकांना बोलूया की, म्हणजे कसं सगळ्यांना समजेल खरा चोर कोण आहे आणि राजची काही चूक नाही, हो की नाही? थांब थांब मी बोलावतो. असे म्हणून आता सत्या लगेच इकडे दरवाज्यातनं बाहेर येतो आणि जोरजोरात चाळीतल्या म्हणजे सोसायटीतल्या आजूबाजूच्या लोकांना आवाज देऊ लागतो. शिंदे काका, सावंत काका, काकू, आजी आजोबा सगळे या, सगळ्यांनी या. सगळे आता सोसायटीतले लोक आता जमा झालेले असतात. त्याच वेळेस ते आता सत्यजितला म्हणू लागतात, काय झालं, कशासाठी बोलावलंय? मग लगेच सत्या म्हणू लागतो, अहो कशासाठी बोलावलंय म्हणजे काय विचारताय तुम्ही? इथे खूप मोठा जंगी कार्यक्रम होणार आहे, तुम्हाला माहिती आहे? त्या दिवशी आमच्या घरात चोरी झाली होती की नाही? पण राजवरती चोरीचा आळ लावण्यात आला होता ना, पण आज आमच्या घरातला खरा चोर सापडलाय. मग सगळ्यांना कळायला नको का आमच्या घरातला खरा चोर कोण होता ते? त्यावर आता लगेच शिंदे काकू विचारू लागतात, अरे पण कोण आहे खरा चोर? तेवढ्यात आता सत्या म्हणू लागतो, अहो तुम्हाला माहिती नाही का, आमचा हा साधा बोळा बबड्या हाच आहे खरा चोर, यानेच चोरलेत आमच्या घरातले पैसे. आता तर सगळे लोक पंकजकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, असा कसा आहे हा पोरगा, घरात चोरी करतो? पंकज मात्र खाली मान घालून उभा असतो. देविकाला तर त्याचा खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता इथे सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना, आमची निरूपा आता म्हातारी झाली, तिचं वय झालंय ना, त्यामुळे काही गोष्टी तिच्या लक्षात राहत नाही. तिचं काय म्हणणं आहे की तिने पंकजला हे एक लाख रुपये दिले, पण तिच्या लक्षातच राहिले नाही दिलेले, आणि तिने चोरीचा आळ राजवरती टाकला. आणि हो, इकडे आमचा बबड्या खूप साधा सरळ माणूस, त्याला ना पैसे दिसले का काही आठवतच नाही, त्यामुळे पैसे घेतलेत आपण हे त्यालाही आठवेनासं झालंय. म्हणून कसं झालं ना, त्या दोघांनाही काय आठवना आणि त्यांनी राजवरती चोरीचा आळ घातला. त्यामुळे या बिचाऱ्या राजला खूप काही भोगावं लागलं, त्याला लॉकअपमध्ये जावं लागलं. पण आता सगळं काही आठवलं या, त्यामुळे आता निरूपा त्या राजची आणि मीराच्या घरच्यांची माफी मागणार आहे आणि सगळ्यांसमोर आता माफी मागायची, म्हणूनच तर तुम्हाला बोलावलंय ना.
तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, बाईसाहेब चला तुम्हाला माझ्या भावाची माफी मागायची. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, नाही मागणार मी. त्याच वेळेस आता सर्वजण निरूपाकडे बघू लागतात. तेवढ्यात आता लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, नाही मागायची ना तुम्हाला माफी, नका मागू, मग आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये पंकज विरुद्ध तक्रार करावी लागेल, कारण पंकजमुळे माझ्या भावाला खूप काही त्रास सहन करावा लागलाय. आता आम्ही पंकजची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणार. इथे देविका लगेच नाही म्हणू लागते, तर पंकजही घाबरून जातो. तेवढ्यात आता निरूपा लगेच आता मीराकडे बघू लागते. त्यावर सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, आपल्याला असंच करायला पाहिजे. मला तर वाटतं ही निरूपाना काही सॉरी म्हणणार नाही, माफी मागणार नाही, त्यामुळे चल पटकन आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊया, फुसक्याविरुद्ध तक्रार करूया. म्हणजे कसं पोलीस येतील, या फुसक्याला घेऊन जातील आणि मग गेल्यानंतर असे खोदून खोदून प्रश्न विचारतील आणि मग मग आपला फुसक्या असा मूग गिळून तिथे उभा असेल. मग त्यानंतर पोलीस त्याला चार फटके देतील, असे फटके लावतील ना का आपला हा शांत उभे असणारा बबड्या चुरूचुरू बोलायला लागेल आणि मग त्याने कसे पैसे चोरले, काय केलं हे सगळं काही ते बाहेर काढतील. आणि मग एकदा का सत्य बाहेर आलं की मग आपला बबड्या गुतल्याच म्हणून समजायचा, हो की नाही? त्यामुळे उगाच टाइमपास होतोय धूमकेतू, चल पटकन आपण जाऊया पोलीस स्टेशनला. असे म्हणून सत्या लगेच धूमकेतूचा हात पकडतो आणि बाहेर निघालेले असतानाच आता निरूपा म्हणू लागते, नाही नको, थांबा थांबा, कशाला पोलीस वगैरे, मी माफी मागते ना, हवं तर हात जोडून मी माफी मागते. त्याच वेळेस आता मीरा लगेच निरूपाकडे बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना निरूपा, मग चल पटकन, अगं सर्वजण आलेत, आता तू बोलवल्याप्रमाणे मीही सगळ्यांना बोलावलंय, त्यामुळे चल पटकन कार्यक्रम उरकून टाकूया आपण माफी मागायचा, आवर आवर. आता निरूपा मात्र खूपच रागात असते, पण तरीही आता सर्वांसमोर शांतपणे ती हात जोडते आणि म्हणू लागते, खरंच मीराची आई माझं चुकलं, माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना खूप काही भोगावं लागले, खूप त्रास सहन करावं लागलं, खरंच माझ्या एका चुकीमुळे तुमच्या राजला लॉकअपमध्ये जावं लागलं, मला माफ करा. असे आता हात जोडून निरूपा माफी मागू लागते. त्याच वेळेस ती राजला म्हणू लागते, राज मला माफ कर, माझ्यामुळे तुला खरंच खूप भोगावं लागलं, माझ्यामुळे तुला आतमध्ये जावं लागलं, मला माफ कर. आता निरूपाने मधूचीही माफी मागितलेली असते. त्याच वेळेस आता लगेच सावंत काकू शिंदे काकू कुजबूज करू लागतात, कसली बाई ही, अगं बाई आधीच सांगायचं ना मग, तिने तिच्याच पोराला पैसे दिलेत म्हणून एवढं सगळं घडलंच नसतं ना, यांच्यामुळे त्या बिचाऱ्या लहान राजला किती त्रास सहन करावा लागलं, उगाच त्याला शिक्षा भोगावी लागली, कशी ही बाई. आता असं सगळं काही कुजबूज चालू असतानाच निरूपा हे सगळं ऐकत असते, तिला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता बायकांची कुजबूज ऐकताच पंकजही आता आपल्या मम्माकडे बघत असतो. तेवढ्यात आता सत्य हसू लागतो आणि मला लागतो, वा निरूपा एक नंबर भारी आहे, एक नंबर. तेवढ्यात आता लगेच मीराची आई उठून उभी राहते आणि मला लागते, कसं आहे ना ताई, त्या दिवशी तुम्ही आमचे संस्कार काढले, तुमच्यासारखी मोठी माणसं नाही येत आहो, आम्ही गरीब माणसं आहोत, पण आमच्या मुलांना संस्कार दिलेत आम्ही, पोटाला चिमटा काढून त्यांना लहानाचं मोठं केलंय आम्ही. पण तुम्ही तुम्ही काय केलं? आमच्या गरिबीचा फायदा घेत आमच्यावरती चोरीचा आळ लावला, माझ्या मुलाला चोर ठरवलं. पण हे बघा, जशी तुम्हाला तुमची मुलं महत्त्वाची आहे ना, त्यापेक्षा जास्त महत्त्वाची मुलं माझ्यासाठी माझी. त्यामुळे ना इथून पुढे माझ्या मुलांवरती असला आळ मी खपवून घेणार नाही. आम्ही गरीब जरी असलो ना तरी स्वाभिमानी आहोत आणि आमच्या मुलांना तसे संस्कार दिलेत आम्ही. आता इथे मीराच्या आईनेही निरूपाला चांगलंच खडसावलेलं असतं सर्वांसमोर. आता निरूपाची तर बोलती बंद झालेली असते. तर मित्रांनो, त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता निरूपाने सगळ्यांसमोर हात जोडून मीराच्या घरच्यांची माफी मागितलेली असते. आता मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती आता रूममध्ये जाते. आता निरूपा रडावरच आलेली असते, रडतच असते ती. तेवढ्यात पंकज येतो आणि मला लागतो, मम्मा खरंच मला माफ कर गं, हे सगळं माझ्यामुळेच झालंय, माझ्यामुळे हा सगळा त्रास तुला सहन करावा लागला ना, माझ्यामुळे तुला त्या मीराच्या घरच्यांची माफी मागावी लागली, मम्मा प्लीज मी चुकलो गं, मला माफ कर. निरूपा मात्र खूपच भडकलेली असते, कारण या नालायक बबड्यामुळे तिला सगळ्यांसमोर खाली मान घालावी लागली आणि मीराच्या घरच्यांची माफी मागावी लागली. तेव्हा लगेच निरूपा लागते, बास झालं तुझं, खूप झालं आता, असे म्हणून आता जोरदार दिशी पंकजच्या कानाखाली ओढते आणि मग लागते, तुला लाज नाही वाटली स्वतःच्या घरात चोरी करताना लाज नाही वाटली का, असे आता निरूपा जोरजोरात पंकजच्या कानाखाली मारत असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा प्लीज खूप लागतंय, नको ना मारू गं, नको मारू. पण निरूपा खूपच भडकलेली असते, ती जोरजोरात पंकजला मारत सुटते. तर इकडे मीरा मात्र रडत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालंय धूमकेतू, का रडतेस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, बघा ना या घरात लोक कसे वागतात तुम्हाला दिसत नाही का? या घरात दोन सुना आहेत पण दोघींबरोबर वेगळ्या पद्धतीने वागवण्यात येते. आता ती एक सून ती राणीसारखी राहते आणि दुसरी ती गुलामासारखी, तिला रोजचे रोज टोमणे, तिचा अपमान सहन करावा लागतो. आता तुम्हीच बघा ना, मला रोज सासूबाई नको नको ते बोलतात, आता मी वैतागले या सगळ्याला. तेव्हा मात्र आता सत्या इथे धूमकेतूकडे बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.